नमस्कार, आज आपण एक किलो उडदाच्या डाळीचे अचूक प्रमाणात पापड कसे बनवायचे ते बघणार आहोत आणि पीठ कसे कुटायचे, किती वेळ भिजवायचे या सर्व टिप्स आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे आता मी एक किलोचे पापड बनवणार आहे. त्यासाठी मी मीडियम साईजचा दीड ग्लास पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे आणि मी इथे रेडीमेड असा papad masala वापरणार आहे. रामबंधूचा papad masala आहे. तर पाणी थोडं गरम झालं की तो papad masala याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि आता तोपर्यंत आपल्याला एका परातीला असं तेल लावून घ्यायचं आहे, कारण हे पीठ खूप चिकट असतं म्हणून आधी तेल लावायचं आहे. आणि आता पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. जेव्हा आपण डाळ दळून आणतो त्याच्या एक दोन दिवस आधी ही डाळ चांगली उन्हात वाळून घ्यायची, त्यानंतर स्वच्छ करायची आणि मगच ती दळून आणायची. त्यामुळे पीठ असं एकदम हलकं फुलकं छान तयार होतं. आता थोडंसं पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण आपण जेव्हा पापड लाटणार त्यासाठी आपल्याला लागणार आहे. आणि आता बाकीच्या पिठामध्ये मी एक तीन ते चार चमचे आता तेल टाकून घेतलं आहे. साधं तेल आहे, गरम वगैरे करायची गरज नाही आहे. आणि त्या तेलाला हे पीठ छानपैकी असं चोळून घ्यायचं आहे. या उडदाच्या डाळीचे पीठ हे खूप चिकट असतं, त्याच्यामुळे आपल्याला हाताला वरचेवर थोडंसं असं तेल लावायचं आहे आणि त्यानंतरच हे पीठ मळायचं आहे. आता आपण जे पाणी गरम केलं होतं तर ते आता गार झालेलं आहे. ते पाणी आता या पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं मिक्स करायचं आहे, जसं लागेल तसंच, एकदम जास्त टाकायचं नाही आहे. आणि आता हे पीठ एका साईडने थोडं थोडं आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि एक अगदी घट्ट असं मळून घ्यायचं आहे हे पीठ. आता या पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ थोडं थोडं असं ओलसर करून घ्यायचं आहे. जास्त पाणी वापरायचं नाही आहे, नाहीतर आपलं पीठ सैलसर होऊन जाईल, पापड बिघडतील. म्हणून अगदी थोडं थोडं आपल्याला हे असं भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ खूप घट्ट होणार आहे, त्याच्यामुळे या पिठाचे आपल्याला असे गोळे करून घ्यायचे आहेत आणि नंतर एक एक गोळा आपल्याला छानपैकी मळून घ्यायचा आहे. आता असे पार्टिशन करून आपल्याला थोडे थोडे गोळे छानपैकी मळून घ्यायचे आहेत. इतकं घट्ट असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता या सर्व पिठाचं मी फक्त असे दोन भाग करून घेतलेले आहेत आणि आता तुम्ही बघू शकता किती घट्ट हे पीठ आहे, अजिबात रेटलं जात नाही आहे. आता एका भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि एक गोळा आपल्याला असा ठेवून द्यायचा आहे आणि नंतर दुसरासुद्धा ठेवून द्यायचा आहे. आता हे रात्री सर्व मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे रात्रभर मी असंच झाकून ठेवलं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण बघूयात, त्यातला एक गोळा आपण घेऊयात. हे पीठ बऱ्यापैकी भिजले गेलेलं आहे. पुन्हा एकदा आता आपल्याला परातीला असं तेल लावून घ्यायचं आहे आणि एक गोळा मी आता पिठाचा घेतलेला आहे आणि आता याला आपल्याला छानपैकी मळून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता हाताला खूप असं घट्ट हे पीठ जाणवत आहे. तुमच्याकडे जर दगडी पाटा असेल तर त्यावरती तुम्ही हे पीठ कुटू शकता किंवा जर खलबत्ता असेल तर असं बत्त्याने सुद्धा तुम्ही हे पीठ कुटून घेऊ शकता, कारण हाताने हे पीठ इतकं छान असं मळता येणार नाही, म्हणून आपल्याला असं कुटून घ्यावंच लागतं.
तर मी इथं बत्त्याने हे पीठ असं सैलसर करायचा प्रयत्न करते आणि आधीमध्ये मी कुटूनसुद्धा घेणार आहे, कारण जितकं तुम्ही हे पीठ कुटून घ्याल तितकं ते एकजीव होईल आणि छानपैकी असं मऊसूसुद्धा होणार आहे आणि त्यामुळेच आपले पापडसुद्धा एकदम खुसखुशीत खमंग असे बनतील. तर आता बऱ्यापैकी हे पीठ थोडंसं असं मऊसूद झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला असं छान त्याला पीळ मारून घ्यायचं आहे. हे तुम्ही आता बघू शकता, हे पिठाला अशी तार सुटते, म्हणजे एकदम असं रबरसारखं हे पीठ होऊन जातं. आता हाताला आपल्याला वरचेवर थोडंसं तेल लावायचं आहे, म्हणजे पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही आहे. थोडं थोडं पीठ घेऊन आपल्याला असं पीळ मारून घ्यायचं आहे. जास्त पीठ घेतलं तर ते आपल्याला जमणार नाही, म्हणून थोड्या थोड्या पिठाचं असं आपल्याला हे करून घ्यायचं आहे आणि नंतर छोटे छोटे याचे गोळे करायचे आहेत, म्हणजे आपल्याला ते मळायला एकदम सोपे पडतात. आता पुन्हा एकदा मी या पिठाला असं कुटून घेते आहे आणि बत्त्यालासुद्धा मी थोडंसं तेल लावून घेते, म्हणजे त्यालासुद्धा पीठ अजिबात चिकटणार नाही आहे. आता हे सर्व पीठ मिक्स केलं आहे मी. आता तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी हे पीठ एकदम मऊ असं झालेलं आहे. आणि आता हे जे आपण दुसरा जो गोळा आहे पिठाचा त्याचा फरक तुम्ही बघू शकता. ते पीठ मळायचं आहे ते किती कडक दिसतंय. हे पीठ कडक असल्याने लगेच असं तुटतंय आणि हे दुसरं जे मळून घेतलेले पीठ आहे त्याची अशी छान तार निघते, म्हणजे एकदम छान असं ते पीठ मळलं गेलेलं आहे. आता ते पीठ मी पुन्हा एकदा झाकून ठेवून देणार आहे आणि जे आता उरलेले पीठ आहे ते सुद्धा मी आता छान कुटून घेणार आहे आणि छान मऊसूत असं करून घेणार आहे. आणि मी एकाच दिवशी सर्व पापड बनवून घेणार आहे, त्याच्यामुळे मी हे सर्व पीठ आता छानपैकी मळून घेतलं आहे. आता माझं पीठ तर तयार झालेलं आहे. आता काय करायचं, या पिठाचे आपल्याला छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहेत. त्याला थोडं हलक्या हाताने मळून ते गोळे आता आपल्याला या डब्यामध्ये झाकून ठेवायचे आहेत. जर असे उघड्यावरती ठेवले तर हवेने ते सुकून जातील आणि पुन्हा आपल्याला पीठ मळावं लागेल, म्हणून हे पीठ वरचेवर आपल्याला असं झाकून ठेवायचं आहे. हे तुम्ही बघू शकता पीठ किती छान ताणलं गेलं आहे, म्हणजे एकदम मस्त असं पीठ मुरलेलं आहे, एकदम छान मऊसूद झालेलं आहे आणि याचे पापडसुद्धा आता आपल्याला मस्त लाटता येतील. म्हणून इतपत आपल्याला हे पीठ असं सैलसर असं करून घ्यायचं आहे. पण सैलसर होण्यासाठी आपल्याला पिठामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. हे आपोआप आपल्याला मळून मळूनच हे सैल करून घ्यायचं आहे. तर आता सर्व पिठाचे मी गोळे करून घेतलेले आहेत. आता दोन गोळे मी वरती ठेवते आणि आता ह्याच्या आपण छोट्याशा अशा बिट्ट्या पाडून घ्यायच्या आहेत. हे बघू शकता खूप छान असं हे पीठ ताणलं जात आहे. या पद्धतीने तुम्ही उडदाचे पापड बनवून बघा, खूप मस्त पापड बनतात. अगदी दोन वर्षसुद्धा आरामात हे पापड राहतात. आता तुम्ही पाहिलं हाताला पीठ चिकटतंय, त्यामुळे वरचेवर आपल्याला थोडंसं तेल हाताला लावायचं आहे, जास्तसुद्धा वापरू नका, थोडं थोडंच वापरा. आता या पिठाचा आपल्याला असा रोल करून घ्यायचा आहे आणि छोट्या आकाराचा छोट्या साईजचाच असा रोल आपल्याला पातळ असा करून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला याच्या छोट्या छोट्या अशा बिट्ट्या पाडून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला पापड लाटायला एकदम असं सोपं जाईल. तर या पद्धतीने हे तुम्ही पोळपाटावरती सुद्धा करू शकता, पण मी आता इथे परातीत बनवते.
आता अशा आपल्याला चाकूने छोट्या छोट्या बिट्ट्या पाडून घ्यायच्यात. आपल्याला पापड किती साईजचा करायचा आहे, लहान मोठा, त्या पद्धतीने आपण लहान मोठ्या अशा बिट्ट्या म्हणजे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही ते दोऱ्याने सुद्धा एका साईजचे असे गोळे कट करू शकता. फक्त चाकूने कट केली की त्याचा आकार थोडासा वेगळा येतो, असे चपटे बनतात, म्हणून दोऱ्याने सुद्धा आपण करू शकतो. आता सर्व बिट्ट्या तयार झाल्या आहेत. आता आपल्याला याला थोडासा असा हलकासा शेप द्यायचा आहे हाताने आणि हलक्या हाताने याला असा गोलाकार शेप द्यायचा आहे. आणि असं थोडे थोडे गोळे बनवून ठेवले तर आपल्याला पापड लाटायला एकदम सोपं पडतं आणि पटपट पापड लाटून होतात, म्हणून असे गोळे बनवून ठेवायचे. आता माझ्याकडे एक वेगळ्या प्रकारचं इथं पोळपाट आहे, त्याच्यावरती आता मी एक तुम्हाला पापड लाटून दाखवते. तर त्यासाठी आधी आपल्याला मगाशी जे मी उडदाच्या डाळीचं पीठ काढून ठेवलं होतं ते पीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि थोडंसंच पीठ वापरायचं आहे. आणि तुम्ही रोजचं जे आपलं लाटणं असतं ते सुद्धा वापरू शकता किंवा हे पापडासाठीचं खास एक लाटणं आहे ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर या लाटण्याने काय होतं, याच्यावरती अशा लाईन्स पण पडतात आणि पापड लवकर सरकलं जातं, म्हणजे छान असं लाटलं जातं. हे तुम्ही बघू शकता, या लाईनमुळं पापड असं छान सरसर असं लाटलं जातं, छान पसरतं. तुम्ही हे जर लाटणं नसेल तर तुम्ही रेग्युलर लाटणंसुद्धा वापरू शकता. आणि शक्य होईल तितकं असं पातळ पापड आपल्याला लाटून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम आपले पापड खुसखुशीत असे बनतात आणि हे जास्त दिवस टिकतातसुद्धा. तर आपण छानपैकी आता हा पापड लाटून झालेला आहे. अजून एक पापड मी तुम्हाला लाटून दाखवते. आता रोजच्या वापरातले आपल्या पोळपाट लाटण्यावरती आपण आता हे पापड लाटून बघूयात. तर त्यासाठी आपल्याला इथं पीठ थोडंसं घ्यायचं आहे, छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि सर्वात आधी कडेकडेने हे पापड आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आणि पापड लाटताना आपल्याला तेलाचा वापर अजिबात करायचा नाही आहे. आपल्याला हे कोरडं जे पीठ ठेवलं होतं तेच आपल्याला वापरायचं आहे. म्हणजे हे पीठ नंतर आपल्याला थोडंफार जर पापडाला असेल तर ते पुसता पण येतं, पण तेल जर असेल तर ती पापड जास्त दिवस टिकत नाहीत, ती लवकर खराब होतात. आता हे पापड छानपैकी असं लाटून घ्यायचं आहे. पीठ छान भिजलं असेल तर पापड एकदम छान असं लाटलं जातं, त्याला चिरा अजिबात पडत नाहीत आणि इतकं पातळ आपल्याला ह्याला लाटून घ्यायचं आहे. आणि याच्यावरती तुम्ही बघू शकता कोरडं पीठ अजिबात कुठेच दिसत नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही तेलसुद्धा वापरू नका. आता पापड माझे सर्व तयार झालेले आहेत. आता इथे एका स्वच्छ धुतलेल्या कपड्यावरती आपल्याला हे पापड घरातच सुकवायचे आहेत, उन्हात सुकवायचे नाही आहेत. त्याच्यामुळे तुम्ही घरातच याला पंख्याखाली सुकवा, खूप छान सुकले जातात, अजिबात असे ओलसर राहत नाहीत. आता मी आजच्याच दिवशी एका किलोचे पापड सर्व बनवून घेणार आहे. आणि आता मी मीडियम साईजचे म्हणजे लहान आणि मोठ्या साईजचे सुद्धा पापड बनवणार आहे. म्हणजे लहान पापड आपल्याला नेहमी खाता येतात आणि मोठा पापड आपल्याला कधीतरी मसाला पापड जेव्हा बनवायचा असतो तेव्हा वापरता येतात, म्हणून मी दोन्ही साईजचे पापड बनवून घेते आहे.
आणि आता इथे मी बाल्कनीतच हे पापड सुकवायला ठेवलेले आहेत. इथंच थोडंसं असं ऊन येतं आणि त्या उन्हातच आता मी ठेवलेले आहेत. आता एक दोन तासानंतर आपण बघूयात पापड बऱ्यापैकी वाळले गेलेले आहेत. आणि पापड हे वाळवताना एकावर एकच ठेवायचे आहेत, म्हणजे ते असे वाकडे अजिबात होत नाही, एकदम सरळ राहतात. आता हे सर्व पापड आपल्याला गोळा करून घ्यायचे आहेत आणि ते असे पालथे ठेवायचे आहेत. पालथे ठेवल्यामुळे काय होतं, हे पापड वाकडे तिकडे अजिबात होत नाहीत आणि ते सरळच्या सरळ राहतात आणि ते आपल्याला स्टोअर करायलासुद्धा काही प्रॉब्लेम येत नाही. त्याच्यामुळे सर्व पापड आता आपल्याला असे गोळा करून घ्यायचे आहेत. एकदम छान हे पापड झालेत आणि वाळल्यानंतर अजून थोडे पातळ हे पापड होतात आणि पापड अजिबात तुटतसुद्धा नाही आहे, एकदम व्यवस्थित असं लवचिक असे पापड झालेले आहेत. आता सर्व पापड मी गोळा करून घेतलेले आहेत. एक अर्धा तास हे पापड एकावर एक ठेवून पुन्हा आपल्याला याला छानपैकी असं पसरून घ्यायचं आहे. आणि हे कडक ऊन अजिबात नाही आहे, दुपारचे आता तीन साडेतीन झालेत, या वेळेचं हे असं ऊन आहे, त्याच्यामुळे या उन्हामध्ये आता हे पापड असे छान सुकतील. या पद्धतीने तुम्ही उडदाचे पापड बनवून बघा, खूप छान होतात आणि पापड विकत आणण्यापेक्षा घरी बनवलेले कधीही चांगले. हे पापड तळूनसुद्धा खातात, भाजूनसुद्धा खूप छान लागतात. फक्त थोडीशी मेहनत घ्यावी लागते, बाकी खायला तर सगळ्यांना आवडतात हे पापड. तर हे पापड एकावर एक असे आधीमध्ये थोड्या वेळासाठी आपल्याला ठेवायचे, पुन्हा एकदा असे पसरून घ्यायचे. तर असं आपल्याला हे आधीमध्ये करावं लागतं, तरच पापड असे सरळच्या सरळ राहतात, नाहीतर ते पुन्हा असे वाकडे होतात आणि ते पुन्हा आपल्याला स्टोअर करायचं म्हणलं डब्यामध्ये तर ते वाकडे तिकडे झाल्यावर तुटायची भीती असते. त्याच्यामुळे फार कमी आपण पापड भरतो डब्यामध्ये. तर हे सरळ सरळ जर राहिले तर ते व्यवस्थित आपल्याला स्टोअर करता येतात. आणि त्यासाठी आपल्याला हे पापड एकावर एक असे टाकून घ्यायचे आहेत एक थोड्या वेळाने आणि पुन्हा एक तासभर असे ठेवून घ्यायचे आहेत. आणि हो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही मला फेसबुक आणि इन्स्टालासुद्धा फॉलो करू शकता. एक दुपारी बारा साडेबारा नंतर आमच्या बाल्कनीत ऊन छान येतं, त्याच्यामुळे इथे मला बऱ्याच गोष्टी अशा वाळवता येतात. तर आज इथे पापडसुद्धा छानपैकी असे वाळून निघतील. आता एक तासाभराने तुम्ही बघू शकता पापड असे वाकडे व्हायला लागलेले आहेत. आता पुन्हा आपल्याला याला पालथे टाकायचे आहेत सर्व पापड, कारण असे वाकडे पापड झाले ना आणि आपण लवकर त्याला लक्ष नाही दिलं तर ते पुन्हा तसेच्या तसेच राहतात आणि त्याला आपण पालथं करायला गेलं तर ते पापड तुटतात. म्हणून आपल्याला पुन्हा याला पालथे करून घ्यायचं आहे आणि एकावर एक पापड ठेवायचं आहे, म्हणजे ते पापड पुन्हा सरळ राहतील. तर आता हे सर्व पापड मी एकावर एक ठेवून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे हे आता सरळच्या सरळच राहतील. तर या पापडांना आपल्याला घरामध्येच दोन दिवस छानपैकी सुकवायचं आहे. आता हे पापड छान सुकले गेलेले आहेत. तर आता तळून बघूयात पापड आपला कसा बनला आहे तो. आणि पापड तळायला मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला तेल गरम करायचं आहे आणि त्यात पापड टाकलं की लगेच तो काढून घ्यायचा आहे, नाहीतर तो लालसर पडतो आणि जास्त तेलकट बनतो. तर भेटूया पुढच्या एक नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.